ओय महाराज, अय महाराज, अरे जय हरी म्हणलं. अरे नको म्हणू, आम्ही काय तुला अर्ज केलाय का तुला जय हरी म्हण म्हणलंय? हं, तुमचं बरं आहे, खाऊन पिऊन दक्षिणा. बस ना गाडीत, गाडीत बस, एवढं उंच गाऊन दाखव, बोटं फोडून दाखव, मग कळतं. साधी गोष्ट नाही महाराज. असो, आपले विचारच या पद्धतीचे झाले, म्हणून या नको त्या विचार चक्रामध्ये अडकून पडण्या, चिंता आपल्याला छळायली बाबा. चिंता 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 करता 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 ह्याची चिता रचली. चिंता आणि चिता या दोन शब्दामध्ये फक्त एका टिंबाचा फरक आहे, अनुस्वाराचा फरक आहे. आणि जोपर्यंत अनुस्वाराचा ची आपल्या आयुष्यात आहे ना, तोपर्यंत आपली चिता रोजचीच आहे, लक्षात ठेवा. हा, चिंता करत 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 चिता रचली. आणि ह्याला चितेवर रचल्यास रडणारे म्हणजे एकदा तरी माझा विचार करायला पाहिजे होता. तुझा विचार करू करूच इथवर आलंय ती. हे रडणारे तर का नाही असे डेंजर असते. एकदा बोल, तुला एकदा बोलाय उठल होय ती, बरं ते उठल, तू थांबशील का? लय रडणाऱ्याचा माझा डोंगर जळाला. गप, डोंगर जळाला कायचा डोंगर जळाला? तुझ्यामुळं तो आयुष्यभर जळाला, त्याचं पाय ना. हो महाराज, चला जाऊ द्या, चला पुढं. म्हणून ही कल्पना नावाची सासू, देवा तुला नवस करते की कल्पना नावाची सासू आहे ना, ही मरू दे, कारण ही कल्पना नावाची सासू मला तुझ्यापासून दूर करते. बर बर बर. आणि सासू मेली की पुढं काय होणार आहे?
सासू मेल्यावरी तुटला आसरा, सासू मेल्यावरी तुटला आसरा,
हे सासू मेल्यावरी तुटला आसरा, सासू मेल्यावरी तुटला आसरा.
मरुदरा सासरा खंडेराया, मरुदर सासरा खंडेराया खंडेराया खंडेराया, सासू मेल्यावरी तुटला आसरा, सासू मेल्यावरी तुटला आसरा.
हे मरुदला सासरा खंडेराया खंडेराया, सासू मेल्यावरी तुटला आसरा, सासू मेल्यावरी तुटला आसरा, तुटला आसरा, तुटला आसरा.
वा वा वा, वाजवा वाजवा वाजवा, टाळ्या वाजवल्या पाहिजे. हे पा, चांगली चाल म्हणली, चांगला बोल वाजवला की मनातून टाळ्या वाजवायच्या, कारण तुमची टाळ्याची दाद ही कलाकाराची जायदाद असते, जायदाद, आणि ती जायदाद पोहोचली पाहिजे. वाजवा. हा जमलं. सासू मेल्यावरी तुटेल आसरा, मरू दे रे सासरा खंडेराया. वेळ कमी, धावत्या वेगात बोलू. सासरा मरू दे म्हणली, सासरा. मग मी बारकाईनं बघितलं, खरंच आई खरं का घरामध्ये आता मुलींच्या काही अटी लई बदलल्यात. हो, पंचवीस एकर ऊस असावा, मायबापाला तो एकटाच असावा, ऊस पंचवीस एकर असावा, मायबापाला तो एकटाच असावा, आणि घरामध्ये त्याच्याशिवाय माझ्याशिवाय दुसऱ्याचा चेहराच न दिसावा. मायबाप नको, हे नको, ते बंधनामध्ये राहायला आवडत नाही लोकांना, बंधनामध्ये. पण जाऊ द्या. बरं आता पहिल्या, बरं आता खरंच सासूरवास आहे का? तुम्ही ह्या गावच्या नाहीत का? हाय का नाही? हाय म्हणाव तरी पंचायत, नाही म्हणाव तरी पंचायत. बरं आता सासूरवास आहे का सुनवास आहे? वा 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 वा, ज्यांनी मला उत्तर दिलं त्यांच्या चरणावर मी दंडवत. बऱ्याच जणांनी उत्तर दिलं पण असं खाली मान घालून, नेमकं तेच बघावं कुणतरी. बोललोय अवघड आहे, काळ बदलत चाललाय महाराज. बरं ते अगोदर ती पद्धतच होती बरं का, जब तक मैं उसके आंखों से न निकालू आंसू तब तक मैं नहीं हूं सासू. काय काय ढंगऱ्या बिले डेंजर हो. आता माझं तोंड नाही बराबर, इमानदारनं सांगतो महाराज, काही काही म्हाताऱ्यात लई अशा विचित्र भावनेनं जगायला. एक म्हातारी मला भेटली, रडायला लागली. म्हणलं काय झालं बाबा? म्हणलं काय झालंय? <laughs> दोनच लेकरं होते बाबा. म्हणलं मग एक पोरगी होती आणि एक पोरग होतं. मग पोरीचं झालं बाबा लग्न, देवाच्या कृपेनं तिचं लई चांगलं झालं, घर सुद्धा नंबर एक भेटलं बाबा, जावाई तर देव माणूस भेटला, माझ्या पुरीचा एक शब्द सुद्धा मोडत नाही, पुरीला एका शब्दानं दुःख होत नाही. म्हणलं वा कल्याण झालं. आणि पोरग पोरगच फक्त बैल झालाय बायकोचा, सगळं तिचंच ऐकायलाय. आता हे ज्याला कळलं त्याला कळलं. <laughs> ह्यो मा दादाला हसला गड्या. म्हणजे जावायानं लिकीला चांगलं केलं की जावाई नंबर एक माणूस, देव माणूस. आणि हेनं थोडं तिचं ऐकलं, बैल झालं, ताटा खाल्लं मांजर. हे शब्द तो कुठून आणतात घेवा, ताटा खाल्लं मांजर. मी माझ्या जिंदगीत ताटा खाली मांजर बघितलं नाही अजून.
हे शब्द प्रयोग कुठून आलाय? बायकोचा बैल खोट आहे का हे? होय अय अनुभवी सांगा ना, तुम्ही असं काय बघायले? माझं झालंय र. ते अवघडच कार्यक्रम आहे महाराज. बायांना बोलायचं काही विषयच नसतो. सगळ्या बायकाचा नवऱ्याच्या मागे एकच नाच, एकच तुंतुना. मी होते म्हणून नांदली. अरे मी होते म्हणून नांदली, सगळे असं म्हणतात, नांदत्यात कोण? बरं अगोदरचे गडी ह्याला उत्तर द्यायचे, तू ह्यासारख्या छप्पन केल्या असत्या, आता नाही देऊ शकत. आता म्हणूच शकत नाही, कारण काही काही छप्पनचे झाले तरी त्यांचं झालं नाही. ते परमनंट म्हणजे आहेत गावचे, परमनंट. हो आता इकडे या माझ्याकडे, आता लय भारी वाटते असलं बोललो की. मग काय कल्पना बिल्पनाचा हे बरं आहे वा. हा बायकोवर जोक केला ना बाबा, ज्येष्ठ मंडळी सगळे ऐका, बायकोवर जोक केला, बायकोवर विनोद केला की लोक लय हसतात, लय हसतात. पण ज्यांना बायकोच भेटना त्यांचा किती मोठा जोक आहे. विठाला विठाला
विठ्ठला.
असो. सासरा मरू दे असं जनाबाईनं म्हणावं, जिचं लग्नच झालं नाही तिनं. मग हा सासरा कोण आहे? तर हा सासरा म्हणजे मोह आहे. मोह नावाचा सासरा. आम्ही या मोह नावाच्या सासऱ्यामध्ये इतका अडकलोत, इतका अडकलोत, इतका अडकलोत की आम्ही देवाच्या जवळ चाललोत पण देवाच्या जवळ जात नाही. नीट ऐका वाक्य. आम्ही देवाच्या जवळ चाललो पण देवाच्या जवळ जात. काही काही लोक चलत चलत मारुतीच्या पाया पडतात, पडतात का नाही गावातले काही? मोटरसायकल निघाले ना, गाड्या बिले भांगार निघाल्या. परवा दिवशी आमच्या पेट्रोल पंपावर गाडी आली ती दादा, मग ती गाडी आली आणि मी कॅबिन मधून बाहेर आलो. आ अरे म्हणलं फवारा कस काय पंपावर आला गाड्या, ती बी चालू. आणि माझ्या एका मित्रानंच तसली गाडी घेतली, सायलेन्सर बदलून आणलं. अगोदर लोक सायलेन्सर खराब झाले की गॅरेजला जायचे, आता सायलेन्सर खराब व्हावं म्हणून जाते. आणि माझ्या एका मित्रानं असं डेंजर सायलेन्सरचं गाडी घेतली, त्याला म्हणलं एवढी गाडी कसं काय? वाघ आला हे फाट्यावर जरी आलं तरी गावात कळलं पाहिजे. हार म्हणलं वाघा गावाला कळतंय तू आलाय म्हणून, पण गाव चर्चा काय करते ती एकदा बघ. ते मला काय करते काय नाही म्हणलं, तू गाडी माझ्याकडे दे, तू उभा राहा गावात. त्यानं गाडी माझ्याकडे दिली ते गावात उभं राहिले. मी एक्सलेटर एवढं वाढवलं, भय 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 भय. सगळ्या म्हाताऱ्या म्हणत होत्या त्या साडेसाती आले लेकरं घरात घ्या, घरात घ्या लेकरं, उडवून जाईल एखाद्याला. हाय का नाही उगा फुकटचा शराब.
चला आता काय काळ बदललाय, गलती का नाम फॅशन, सगळ्या गोष्टी बदलत चालल्या. विठाला विठाला.
हाला विठाला.
विठ्ठल.
फॅशनेबल व्हा भावांनो, माझ्या मित्रपरिवारासाठी सांगतो, फॅशनेबल व्हा, पण संस्कृतीला सोडून फॅशनेबल होऊ नका. कपाळावर गंध लावण्याची सवय राहू द्या. मंदिरात येऊन देवाचा नमस्कार, काय दोन मिनिटं गाडी उभी कर ना, दोन मिनिटं गाडी उभी कर, पाया पड, मग गाडीवर जा. त्या दोन मिनिटामध्ये तिकडलं टिप्पर तुझ्यापासून पास होईल. इथं गडबड केलीस तर मग टिप्पर पास पास होईल. आणि असे बरेच गावात टिपरेश आहेत की त्यांना मिळत लागना जरा व्यवस्थित. काही काही पोरं गाडीवर फॅशन म्हणून महापुरुषांचे फोटो लावतात बाबा. माझं ऑब्झर्वेशन आहे, शिवाजी महाराजांचा फोटो, अहिल्यादेवींचा फोटो, बाबासाहेबांचा फोटो, भगतसिंगांचा फोटो, संभाजीराजेंचा लावतात ना समोर. ते काय म्हणते ते मरगड का काय म्हणते ते, ते समोरचं खो हा खोपडी. ये खोपडी किसकी है भैया, संभाल के रखो वरना आपकी खोपडी फोड सकता है ये. खोपडी म्हणलं ते खोपडी. माळकरी आहे का माहिती? माळकरी नाही म्हणून खोपडी सुचायली तुला. लवकरात लवकर त्याच्या बापानं त्यानं माळ घातली पाहिजे, तेव्हा खोपडी डोक्यातून जाईल, नाहीतर खोपडी फुटेपर्यंत डोक्यात खोपडी खोपडी खोपडीच. <laughs> असो, ते जे असतं ना खोपडी, त्याच्यावर पोरं महाराजांचा फोटो लावतात बाबा. झाला आता इकडे बघा, महाराजांचा फोटो लावतात का नाही? जगदंब राजे मराठा शासन, छत्रपती शासन, दोन ढाली एक तलवार, राजे पुन्हा जन्माला या. कशाला? एकदा जन्माला आले त्याचेच उपकार फेडणं झालं नाही. आणि राजे जर पुन्हा जन्माला आले तर पहिला टकमक टोकाचा अधिकारी तू. गाडीवर महाराजाचा फोटो लावायचा आणि गाडी फास्ट स्पीडनं पळवायची, एखाद्या बियर बार समोर एखाद्या फालतू ठिकाणी उभी करायची. आणि गाडीवर फोटो कोणाचा? छाती ठोकपणे सांगतो, ज्याला महाराजाचा फोटो आपल्या गाडीवर लावायचा आहे ना त्यांना आज शपथ घ्या, ती गाडी फालतू ठिकाणी उभी राहिली नाही पाहिजे. राजाचा अपमान करायचा नाही. एका गावात मी असं बोललो, एक जण म्हणला गाडी मही हप्ते मी फेडालोय, पेट्रोल मी टाकालोय, तुला काय करायचे? म्हणलं मला काही करायचं नाही, पण तुला जर गाडी फालतू ठिकाणी उभी करायची असेल तर एकच काम कर, माझ्या राजाचा फोटो काढ, तो ह्या आजाचा टाक, आणि अख्ख्या जिल्ह्याला कळू दे तू हा आजा काय गुणाचा आहे ते. पण मह्या राजाचा अपमान करू, खरं आहे का खोटं आहे?
शिवाजी महाराज हा फॅशनचा विषय होऊ शकत नाही दादा. दाढी वाढायची, नाव्याकडे जायचं, दाब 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 दाब, नरड दाब त्याचा, आता किती दाबतो. कानात भंगार बाळी घालायची, कानामध्ये असं मस्तपैकी ते टिकली लावायची. ती चंद्रकोर एकाला चित्रकोर चंद्रकोर लावायला भेटली नाही, त्याने शिक्का आणला, त्याचा शिक्का बी तुटला, त्याने बायकोची टिकलीच लावली. कोणाला समजायला म्हणला टिकली का गंधई. बसला बुलेटवर, फाट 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 फाट, आणि बुलेट गेली फालतू ठिकाणी. त्याला लोक म्हणतात काय राजे, अशा दलिंदराला राजे म्हणता तुम्ही? राजे एकच, शिवाजी राजे, नंतर कोण नाही. आणि लिहून घ्या, Chhatrapati Shivray is not a fashion. आहा, Chhatrapati Shivray is not a fashion, Chhatrapati Shivray is the passion. हा विचार ज्या दिवशी महाराष्ट्रात कळेल ना, पण ती खावी भक्ती झाली. आलो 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 आलो, भगवा वादळ आलं. गेलतो कुठं, गेलतो कुठं? साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी रायगडावर भगवा झेंडा फडकवला, त्या दिवशीपासून महाराष्ट्रात भगवा वादळ आहे. येणार आणि जाणार ते काय आसमानी सुलतानी वादळ आहेत काय? आसमानी सुलतान वादळ आहेत? हा हा, काही गोष्टी प्रॅक्टिकली ऐकायच्या. असो, आपण या सगळ्या मोहात अडकलोय. जनाबाईंना सासरा मरावा असं सांगितलं, तो सासरा कोणता? मोह नावाचा सासरा. आणि मोह नावाचा सासरा मेला रे मेला की जीवनामध्ये एकच गोष्ट शिल्लक राहते, ती म्हणजे आनंद.
सासरा मेली
सासरा मरीता होईल आनंद,
मरू दे
खंडेराया मरू दे रे ननंद.
मरू दे
ए सासरा मेल्यावर होईल आनंद, मरुदे आनंद खंडेराया मरुदे नंद.
आ सासरा मेल्यावरी होईल आनंद,
सासरा होईल आनंद,
सासरा मेल्यावरी होईल आनंद.
सासरा मेला होईल आनंद,
ओ सासरा मरिता होईल आनंद, मरू दे रे ननंद.
खंडेराया मरू दे
सासरा मेल्यावर होईल आनंद, मरुदे ननंद खंडे मरू दे रे ननंद, मरू दे रे.
ऐका, सासरा मरिता किंवा मेल्यावरी होईल आनंद. माझ्याकडे बघाय झाला आता आपलं. सासरा मेल्यास काय होईल? इटाळ पडल. काय होईल? आनंद होईल. मोह गेला की आनंद आहे. आणि आपण जीवनामध्ये दुःखी कशामुळे? मनात मोह आहे म्हणून. आणि मोह कोणता आहे माहिती का? माणसं स्वतःच्या दुःखामुळे दुःखी नाहीत, दुसऱ्याच्या आनंदामुळे दुःखी. नाही का कळलं? मला तारखा नाहीत हे माझं दुखणं नाही, माझ्यापेक्षा त्याची डायरी फुले. माझ्याकडे गाडी नाही हे दुःख नाही, शेजारच्याकडे दुसरी आली पार्किंग मध्ये हे दुःख आहे. मोटरसायकल, आता कीर्तनामध्ये काही लोक चालत आलेत, बरोबर आहे का नाही? काही लोक सायकलवर, काही लोक मोटरसायकलवर, काही लोक स्विफ्टमध्ये, काही लोक क्रेटामध्ये, काही अल्कझारमध्ये, काही ऑरामध्ये, काही स्कॉर्पिओमध्ये, काही इनोवामध्ये, काही फॉर्च्युनरमध्ये. आता ज्याचं ज्याचं प्रारब्ध तसं आले ना ते. काही इंडियवरमध्ये, जस त्याच्या हिशोबाने ते. पण ते चलत जाणारा माणूस गप जात नाही. भलतं गार लागायला, चलू वाटना, सायकलवाल्याची मजा आहे वा. बरं ते सायकलवाला पायी चालणाऱ्याकडे बघत नाही, ते लगेच मोटर, ह्याला काय ताण नाही, पायंडल मारायचं काही नाही, निसती मोठ. बरं ते मोटरसायकल त्याच्याकडे, ते शिफ्टवाल्याकडे बघतोय, अरे बाबा ह्याला गार लागना, थंडी नाही, गरम एशी वाढवली की गार पळून जाते, ह्याची मजा आहे. स्विफ्टवाला त्याच्यात खुश नाही, अरे स्विफ्टवाल्या तुझी मजा आहे ना, बावीस सावरेचे. पण त्याला त्याचं घेणं देणं नाही. ते कोणाकडे बघतोय? क्रेटावाल्याकडं. क्रेटावाला म्हणतोय दोन जास्त गेले असते पण सेवन सीटर अल्कझार आली असते. अल्कझारवाला गप बसत नाही, ते ह्यांच्या ऑराकडे बघतोय, सीएनजी आहे राव, चौतीसचा मेळ आहे, आपला निर्णय चुकला काय? म्हणजे प्रत्येक जण पुढच्या गोष्टीकडे पाहत चाललाय, म्हणून दुःखी आहे महाराज. खरं सांगतो मी. आणि ज्या दिवशी माणूस या मोहातून बाहेर पडेल ना, त्या दिवशी माणसा इतका आनंदी प्राणी जगाच्या पाठीवर कुणीच नसेल, जगाच्या पाठीवर. म्हणून मोह नावाचा सासरा गेला, सासरा मरिता होईल आनंद. आणि आता महत्वाची गोष्ट आहे, मरू दे रे ननंद. ही ननंद नावाचा प्राणी लई डेंजर. हे ह्याच्या सासरमध्ये नीट राहत नाही, पण इथं येऊन भाऊजाईला शहाणपणा शिकवतोय. आमच्या गावाकडल्या, इकडल्या नाही, इकडल्या सगळ्या नंबर एक नंदा आहेत, नंबर एक, नंबर एक, विशेष नाही. बरं आता ननंदाला यायल्यात तरी कुठं हो? अगोदर दिवाळी पंधरा पंधरा दिवसाची होती. ए अजय होती का नाही पंधरा पंधरा दिवसाची दिवाळी? आता आता दिवाळी पंधरा दिवसाची नाही. लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय आम्ही आमच्या लक्ष्मीला पाठवणार नाही.
अरे तू या घरात लक्ष्मीच नाही तर पूजतो काय? आणि लक्ष्मीनं लक्ष्मीला पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नसते. जर अगोदर पंधरा पंधरा दिवसाची दिवाळी होती, बरं महिला मंडळ यायच्या, दिवाळीचा आनंद घ्यायच्या, सुखाच्या गोष्टी सांगायच्या, यायच्या का नाही? असं निघाल्या की हा कजरा जोमान हा दादा तुझी गाडी घुंगराची, गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची, गाडी घुंगराची दादा गाडी घुंगरा. भावाच्या येती बहिणी, भावाच्या येती बहिणी, कुणी भाऊ बीजेसाठी, मग इष्ट मैत्रिणीच्या होतात भेटी गाठी, होतात भेटी गाठी. जी तिजीला तिला सांगते, जी तिजीला तिला सांगते, कथा पुल्याच संसारात. गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची, गाडी घुंगराची दादा. असंच होतं ना, घुंगराच्या गाडीत आधी नंदा यायच्या. हा, गाडीमध्ये माय माऊली कशी बसली याच्यावरून कळायचं गाडी सासरला चालली का माहेरला चालली. माय माऊली बैलगाडीमध्ये बसलेली, जर तिचं बैलाकडं तोंड असेल ना बैलाकडं, तर ओळखायचं ही गाडी माहेरला चालली. कारण ती बैलाकडं तोंड करून बसायची, असं बघायची आमच्या मंदिराचा कळस दिसायला आहे, हे आमचा भादाडा आंबा आला, हे काय आमची ही खार आली, हे काय आमचं हे वळण आलं, हे काय आमचं शिवार आलं, हे काय आमच्या गावची येस आली, हे काय आमची पहिली गल्ली, हे काय आमचा वाडा, हे काय माझ्या बापाचं दार, हे काय माझ्या बापाचा जोडा आहे दारात. आणि माय माऊली लगेच उतरायची आणि घरात यायची. आणि तीच माय माऊली जर बैलाकडं पाठ करून बसली ना, समजायचं ही गाडी सासरला चालली. कारण ती डोळ्यानं पाहायची माझा उमरा सुटायलाय, आमची गल्ली सुटायली, आमचा वाडा सुटायलाय, माझं माहेर कळस, हे सगळं असं डोळ्यानं पाहायची, डोळा पुसायची, मग जायची. आता तोंड पुढं बी नाही मागं बी नाही, तोंड आहे तिसरीकडं, गाडी चालली कुठं याचाच मेळ नाही. वस्तुस्थिती आहे महाराजी. आणि त्यांच्या गप्पा असायच्या, असं कसं असं कसं. आणि अगोदरच्या स्त्रिया खरं बोलायच्या, सासू वाईट तर वाईटच सांगायची, नवरा वाईट तर वाईटच. आता निस्ती हुशारपणा, आमचे हे ना मला लई सुखात ठेवलं यांनी. गप बेनटेक्स घेऊन आली डोरलं, तू काय सांगायली? सगळा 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 फुकट उग खोटा खोटा आनंद सुरू आहे. ननंद नावाची, बरं ननंदच ननंदचा अधिकार होता ना तेवढा. मला लहानपणी एक कविता होती दादा, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, होती ना बाबा? आता कविता बदलली, <clears throat> नीट ऐका. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, मोठाले झाल्यास दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात जाऊ. दुय्यम निबंधकाचं कार्यालय कशासाठी असते त्या त्याला कळल. दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात जाऊन एकमेकाच्या स्वखुशीनं सह्या देऊ. हक्क सोड प्रमाणपत्रावर सही दिली तर आपण लाडाचे बहीण भाऊ, नाही तर बापाच्या जमिनीसाठी मी तुला खाऊन तू मला खाऊ. राहिलं नातं? राहिलं का नातं? बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. अरे जुन्या काळात या म्हाताऱ्यांना विचारा ज्यांच्या डोक्यावर पदर आहे, त्या म्हाताऱ्यांनी माहेरला जाताना लपून ठेवलेली साडी स्वतःच्या पिशवीत टाकून नेली आणि भाऊबीजीच्या दिवशी भावाला गपचूप नेऊन दिली आणि सांगितलं, हीच साडी माझ्या ताटात टाक, माझ्यासाठी नवी साडी आणू नको, तुझा सध्या वाईट काळ चालू आहे, मला तुझा चांगला काळ आल्याच्या नंतर चांगली भरजरी साडी घेऊन दे, आत्ता खर्च करू नको, करू नको. वर्षभर त्या मायमाऊलीनं पैसे साठवले आणि माहेरला आल्याच्या नंतर भावाकडे दिले आणि सांगितले, पाचशे रुपये माझ्या ताटात टाक, बाकीचे तुला ठेव, थोरली आली की तिला दे. हे बहिणीचं प्रेम होतं आई, खोटं आहे का हे? आता राहिलंय का? सगळा भाव बदलत चाललाय. आणि मायबाप खरं सांगू का, मी कवितेच्या क्षेत्रात काम करणारा माणूस आहे म्हणून सांगत असतो. इंद्रजित भालेरावांनी लिहिलं, दादा, माईचा सोडून जन भलतीचाच धरला पदर, अशाची कवितेनं कधीच केली नाही कदर, ज्याला सख्या बहिणीचा मुराळी होता आलं नाही त्याच्यासाठी कवितेला गोड गुराळ गाता आलं नाही, पोटची पोरगी नांदायला जाताना ज्याच्या डोळ्यातून आसू ढळत नाही अशाच्या तर मरणदारी सुद्धा कविता कधीच वळत नाही. आणि अशाच लोकांपासून कायम कवितेला भीती होती, म्हणून सातशे वर्ष कविता जात्याभोवती जिती होती, जात्याभोवती जिती होती. आणि ती जात्याभोवती जिथं ठेवण्याचं काम जनाईच्या ओव्यांनी केलं, म्हणून जनाबाई माता श्रेष्ठ. आणि त्या जनाईनं म्हणावं, मरू दे रे ननंद. आता ही ननंद कोण आहे विस्तार न करता सांगायचं झालं तर वासना नावाची ननंद आहे. आणि ही वासना आहे कशी? वासना वढाळ गाय गड्यार,
गाय गड्यानो वासना वढाळ गाय, हे वासना ओढाळ गाय गड्यानो वासना ओढाळ
वासना ढाळगा
ए वासना वढाळ गाय
गाय,
ढाळगा गड्यानो वासना ढाळगा
गड्या,
हे वासना ओढाळ गाय गड्यानो वासना ओढाळ गाय,
त्याचा हाणून पाडावा पा,
त्याला हाणून पाडा बापा,
तिथं हाणून पाडावा पा, ए
तिथं हाणून पाडा बापा.
ए वासना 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 ढाळगाय अन्न वासना ढाळगाय वासना ढाळगाय गड्यान्न वासना ढाळगाय
वासना वढाळ
हे वासना ओढाळ गाय गड्यानो वासना ओढाळ गाय, वासना ओढाळ गाय गड्यानो.
येडका मदन मदन तो
केवळ पंचानन
येडका मदन मदन केवळ पंचानन
रे मदन मदन तो केवळ पंचानन हाय, मदन मदन तो केवळ पंचानन,
येडका मदन मदन तो केवळ पंचानन तो केवळ पंचानन
केवळ पंचानन, केवळ पंचानन,
तो केवळ पंचानन तो केवळ पंचानन.
केवळ पंचानन.
टाळी वाजवा, जय हो.
येडका मदन मदन येडका मदन
तो केवळ पंचानन, मदन तो केवळ पंचानन, मदन तो केवळ पंचानन.
येडका मदन
वाजवा जोरात टाळ्या. ही मजा आहे. एक गोष्ट राहिली फक्त एक, मी म्हणाय पाहिजे होतं D J D J R Q Z Q S Q गोली ग धोका बुक्कीच ते गोळ. मग उद्या पोरं म्हणले असते रात्रीचं कीर्तन झापूक झुपूक झालं. वासना वढाय गाय गड्यार, वासना वढाळ गाय, हे तिचा हाणून पाडावा पाय. या वासनेचं वर्णन केलं. मन वढाय वढाय उभ्या पिकात ढोर, किती सावरू सावरू किती हा करू हा करू पुन्हा येत पिकावर. खानदेशच्या कन्या खानदेश भूषण बहिणाबाई चौधरींनी लिहिलं. हे ह्याच्यामुळं अडकलो आणि भले भले याच्याच याच्यातच गेले महाराज. यादी सांगायची गरज. धडक मारिली सगळ्याला पाठ आहे. ही वासनाच लय बेकार गोष्ट आहे आणि वासनेनं भल्या भल्यांचा नाश केला. या पृथ्वी तलावरचा लिहून घ्या, या पृथ्वी तलावरचा सगळ्यात श्रीमंत संपन्न आयुष्य जगणारा माणूस होता रावण. रावण, रावणासारखं संपन्न आयुष्यच नाही कोणाचं. रावणाचं वर्णन, पाच लक्ष घरे कासे आणि तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तको. ए इकडे बघा, पाच लाख घरं होती आणि सात कोटी घरं होती शुद्ध कांचनाची. घर घर घरकुल नाही, घर. हेनं घरकुलाचे हप्ते आणले, एक इमारत बांधली, वर एक रूम काढली आणि आलेल्या पाहुण्याला म्हणते वर एक आपण स्पेशल रूम काढली, अटॅच टॉयलेट बाथरूम. पाहुणा वर गेला की तयार होऊनच खाली आला पाहिजे. अरे एक घर आहे, त्या घरकुल योजनेचा बी लय मोठा घोटाळा आहे, सांगू का जरा? ते घर रंगवीत येत ना, मग त्याच्यावर टाकावं लागतंय रमाई आवास योजना, काय काय ती योजना. मग ते अधिकारी आले, अधिकारी म्हणले ए चल लिही नाव. ते मला साहेब लय चांगला कलर दिलाय, ते चांगलं दिसत नाही नाव, पोराचं लग्न आहे, परिवारातर्फे स्वागत करायचंय. अरे टाक टाक मला, पैसे घेतलेस ना शासनाकडून, टाक. ते मला साहेब मी पैसे बी टाकतो आणि तुम्हाला दिलेले तीस हजार बी टाकतो.
आता हे काहीला उद्या कळल घर बघितल्यास. ज्यांनी ज्यांनी उचलले हप्ते त्यांच्या लक्षात येईल हे काय ते. रावणासारखं जीवन नाही, पण त्या रावणाचं एकच समीकरण सांगितलं, सांगा ते कवडी
नेली नाही हो, सांगा ते कबडी नेली नाही
ओ
सांगा ती कवडी नाही, हा
गेली नाही कबडी गेली नाही
गेली नाही,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही, सांगा ते कवडी
नेली नाही हो नेली नाही नेली.
गेली नाही.
मी घड्याळीकडे बघितलंच नाही, आता लक्ष गेलं. मग तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. जगण्याच्या दोन पद्धतीत संपला विषय, एक संपन्नतेनं जगणं, दुसरं सफलतेनं जगणं. आणि संपन्न जगणं सोपं आहे, सफल जीवन जगणं अवघड आहे. आणि सफल जीवनाची व्याख्या आहे, तुका म्हणे जन्मा आल्याचे. आम्हाला चातुर्मासात बोधेबाबाने बसवलं होतं. सार्थक विठ्ठलची एक देखलिया देखिलिया देखिलिया अवघीच पापे. गोड चालेल जन्माला आले तसं देवाला बघणं. आता आपण पंढरपूरला जातो, झालं संपलं. इकडे बघा, पंढरपूरला किती लोक गेलेत आतापर्यंत? मी गेलो होतो पण आठवण आहे आता कधी गेलो होतो. पंढरपूरला जाता बरं, वारीत असतात का काही लोक? वारीत वारीतले नमुने महाराज. आमच्या गावातलं एक म्हातारं आहे, दोन किलोमीटर झालं की त्याचा मला प्रश्न असते, महाराज कुठे ठेपा? असा ठेका द्यावा वाटतंय मला त्याला. दोनच किलोमीटर चालतंय, कुठे ठेपा? दोनच किलोमीटर बाबा. वारीतले नमुने. आपल्या आयुष्यात दुसरं काहीच पुण्य नाही बरं का, आयुष्यात जे काय येते फक्त वारीचं पुण्य आहे महाराज. आता वाटतं मी वारी करतोय, पण मी सांगायची गरज नसते, जेव्हापासून मला कळतं तेव्हापासून वारी करतो. कारण वारीचा आनंद वर्षभरासाठी चार्जिंग देणारा आनंद आहे, ते घेतला पाहिजे. वारीत बी काही लोक असे जाताना एक पोतन येताना चार. काय लोक काय हे काय नीट लय अवघड कार्यक्रम आहे. बरं आपण पंढरपूरला जातो, माझ्याकडे बघा, आणि पंढरपूरला जाऊन आपण देवाचं दर्शन करतो, देवाला पाहतो, माझ्याकडे बघा. आणि खरं सांगा, खोटं बोलायचं कॉपी, अरे खोपडी.